नमस्कार, ingoa बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वाच्या घडामोडी. कोरगाव येथील धक्कादायक घटनेत बालक अपहरण प्रकरणी एका I R B constable आणि एका जीवरक्षकाला पेडणे पोलिसांनी ताब्यात घेतलंय. सतर्क स्थानिकांच्या जलद कारवाईमुळे अपहरणाचा प्रयत्न फसला असला तरी या घटनेमुळे परिसरात भीती निर्माण झाली आहे. अपहरणाच्या प्रयत्नामागील हेतू शोधण्यासाठी पुढील तपास पोलीस करतायत.
अरे बाबा, भितर घरान एक कोण तरी इलो, हेल्मेट घालूनच इलो आनी मी घरान कुशी न्हू, कुशी आसलो आनी हाका घेवन तेचो आजो थंय बसलेलो. बसलो म्हणटकच तो एपल खाता, एपल खाता खाता जो कोण इलो न्हू हेल्मेट घालून ताका उखल्लो, तो गेलो घेवन घेवन गेलो. आनी त्या बरोबर आनी मी हयसर आड्डी मारले न्हू, तितक्यान त्या वाड्यार रोहितान आनी ते धांवान इले.
ओके. बाबू
तेंच्यांनी घट धरलो म्हणून तो गावलो कोण तो.
हा, लोकलान सगळ्यांनी तेका धरले.
घट धरलो, घट धरलो. हो हो हो.
ओके ओके. आवो बाबू होत न्हू?
आ ह्यो दोन वर्साचो बारा तारखेक.
कितल्या वर्साचो बाबू? हा, ओके ओके ओके, बरोबर.
हो.
कितल्यांक सुमार हे घटना घडल्या?
आत्तां रे साडे सात पावणे आठ म्हटले.
हय न्हू? ओके.
हो, पावणे आठ जाली.
ते कांयतरी भाड्याचे घर बीन विचार.
आनी खंय तेच्या कडेन सुरी आसली खंय का, सुरी आसली म्हणटा.
ओके ओके.
पूण मी म्हणटा तो घरान कसो इलो काय म्हणटा आ.
इन्सिडंट घडला पळय तो एकदम भयानक इन्सिडंट. आमी बिहाराक हे सगळे हितून हें जातालें, पूण गोंयान आनी जो कोरगांव जो पेडणे तालुका आनी ह्यो तालुको जो सारको कूल तालुको आनी जे तालुक्यान असो एक इन्सिडंट घडप म्हणजे एक धोकादायक लोकांक आहा. आनी आयज हांव जेन्ना काल एकट्याक धरलो म्हणजे जालें कितें, तो डायरेक्ट येयलो आनी भितून तेंच्या सालान येवन तेका उखलून घेवन गेलो, तरी तेंचे लोकलांनी एकट्याक घट धरलो आनी दुसरो जो आसलो तो पळालो. तेका आयज पी आयचे बी पी आयचे बी बारा वरां भितून तेणी धरलो. पी आयचे बी अभिनंदन करता. तो धरलो तो धरलो तो कोण तर डिपार्टमेंटांतलो पुलीस ऑफिसर. हेका लागून एक आनी आतां कितें जालां, आमी पी आयक सांगलां जी
तो खंय तो खंयच्या पोलीस स्टेशनार बीन आहा?
कितें म्हणटा खंयच्या पुलीस स्टेशनार
खंयच्या पोलीस स्टेशनार बी तो काम? पण हांगा ना, पेडण्या ना.
पेडणे ना, ओके.
ओके.
तो एक पुलीस ऑफिसर. आनी आतां अशें जालां, आमी पी I कडेन मागलां की कसली सेक्शनां ताका लायल्यात, खंयची सेक्शनां लायल्यात ती आमकां दियात. पी आयन सांगलां आमकां सांजची नाल्यार फाल्यां सकाळीं दिता. आमी सांगूंक सोदता आयज तेजो चुलत भाव येयलो कोण च्यारी म्हणून पी सी आहा खंय तरी हेतून, आनी तेका डायरेक्ट तेंच्यांनी ते एक्सिओ कडेन येयलो. आमकां जर एक्सिओ कडेन चला म्हणून सांगली जाल्यार एक पुलीस सांगता तुमकां परमिशन ना म्हणून. पी आयक खबर नासल्यार तेका ते हेका पीसीक घेवन गेला तो पी आयन सांगलां आमकां आपूण तेच्या स्ट्रीक जर स्ट्रीक हें तेचेर कलमां तशी ना लागली जाल्यार आमी अख्खे कोरगांव न्हू पेडणे तालुक्याचेर येवन अशें तें करूंक दिवपाचें न्हू. इतकें इतकें ह्यो जो आयज तेजे तेचे कडेन घडला, त्या भुरग्या कडेन घडला, तेचो भुरगो उखल्ला, आयज दुसऱ्याचो भुरगो उखलता. आयज हांव पुलिशेक सुद्दां सांगता, तो जो कोण चारी येयल्लो पळय आनी तो कोण पुलीस स्टेशनार डायरेक्ट घेवन तेच्याच भुरग्याक जर अशें केल्लें जाल्यार तो चारी कितें करतलो आसलो. तेका लागून खंय आमकां सारको पी आयचेर विश्वास आहा, डी एस पीचेर विश्वास आहा. जर विश्वासघात जालो जाल्यार आमी हे मोर्चाचे हे करूंक तयार आहा, पूण तेका आमी कशेंच सोडपाक ना आनी तेका डायरेक्ट सस्पेंड करपाचो.
आनी पोलिसांच्या समोर बसता.
कित्याक तो पुलीस डिपार्टमेंटाचो खंय ना खंय तेचे एक वळखी आसतले, काय आसतले. आयज तेणी एका भुरग्याक उखल्ला, भुरग्याक उखल्ला कित्याक तर पयशां खातीर धा लाखाची खंडणी मागली काय हे ह्या हिशोबान. तर दुसरो तो धरला तो हेतूंतलो तेका एक लाख रुपया दिता म्हणून सांगला. म्हणजे ही सगळी खंडणीची. आनी हांवें अशें आयकलां तो पी सी आहा जो तेणी हे सगळे रचयल्लें एक म्हयन्या पुलीस आनी तो ड्रग्साच्या वेव्हार ड्रग्सान दोनदां हें केलो तेका पुलीस पुलिशेनूच वटायला. तेका लागून म्हाजी रिक्वेस्ट आहा सी एमा कडेन की हेचेर सारको सी एमान लक्ष घालपाचो आनी हें बिहार मीत करूंक दिवपाचें न्हू गोवा. आनी वयल्यान हे जो डिपार्टमेंट पुलीस डिपार्टमेंटाक एक घातक आहा असले पुलीस आसा तेका डायरेक्ट सस्पेंड करपाचो. आमी जर फाल्यां चार्जशीट कशें तेचेर तयार केला ते पळयतले, आमी वगी रावचे ना.
जी गोश्ट काल घडल्या राती ती इतकी दुर्दैव आहा, कारण ज्या भुरग्याक उखलतना त्या मात्र तेणी चिंतपाक जाय आसलें त्या आवयची किंवा बापायची दशा काय जातली आसतली. दुसरी फावट हांव म्हणटा, ज्या भुरग्यांनी जेका जो आयज राती ताका आडायलो किंवा ताका तो प्रोटेक्ट केलो तेजे हांव खूब धन्यवाद म्हणटा भुरग्यांक, कारण जो आयज भुरगो आयज हातीभायर गेल्लो आसतलो आसलो. हांव जी इनिशिएटीव तेंच्यांनी घेतली तांकां हांव सॅल्यूट मारता. तशेंच जे आमचे कोरगांवच्या लोकांनी जो राती दाखयले थंयसर इनिशिएटीव ती तेंचे सुद्दां हांव खूब धन्यवाद मारता, कारण हांवें पी एन सो आयज जो तांकां आठ धा वरां भितर जो आयज घेतला ते सुद्दां हांव तेजे धन्यवाद म्हणटा. कारण जे कोरगांव सारक्या गोश्टी जे घडटात, जे आयज जे बिहारीक बिहार राजस्थान अश्यो गोश्टी घडत, पण गोंयान जे आयज पेडण्यान आमच्या कोरगांव सारक्या गांवान देशा ही फर्स्ट टायम गोश्ट घडलेली आसा आनी ही गोश्ट घडांक जायना. कारण जे कोरगांवच्या लोकांनी हेका आयज माग करपाक जायो की अश्यो गोश्टी जे घडटात आनी आमचे कोरगांवचे भायल्यांक हाडून फुडें काडून पयशां खातीर जे लाचारगिरी करतात तांकां पयलीं हांगासरले हकलपट्टी करपाक जाय असल्या गोश्टी. आनी हांव सांगूंक सोदता, हे गोश्टी घडत आसतना हे भुरग्यांचेच न्हू, शाळेचे सुद्दां हांव तेच सांगता, शाळेन सुद्दां आयज भुरगीं वचत आसतना आयज हे गोश्टी घडत आहात. शाळे कडेन सुद्दां वचत आसतना सरान सुद्दां तो भुरगो सदी येणारो भुरग्याक दुसरे येवंक ना कित्याक ही सुद्दां सरान ताका फोन करून काळजी आवय बापायक विचारपाक जाय. हेच गोश्टी न्हू तर अशे गोश्टी जर घडत रावले जाल्यार आयज ह्या बिहार जावपाक टायम लागचो ना, कळ्ळें. ताका लागून ज्या लोकांनी कोरगांवचे लोक आसूं किंवा पेडणेचे लोक आसूं हेंच्यांनी हेजेर कारवाई करपाक जाय. आपली जबाबदारी कितें आहा ती आयज लोकांनी समजून घेवंक जाय. हेजेर हें आयज उदाहरण आहा आनी हें उदाहरण हें केन्नाच वयचें ना. तें प्रत्येक बापायक आनी आवयकच करता भुरगो तें नसल्या उपरांत तें काय जालां तें भुरग्याक बापायकच कळ्ळें आसतलें थंय. तेन्ना सगळ्यांनी हेजी जाणून घेवपाक जाय. आनी हांव सगळ्यांक म्हणटा रातीचे ज्यांनी भुरग्या खातीर जे प्रतिसाद घेतले तेंचे हांव पयलीं धन्यवाद करता की अशें जावंक दिवंक ना, नाल्यार आयज कितें जातलें आसलें ते आवय बापायचे ते लोक जाणा आसतले आनी तेजी फॅमिली जाणा आसतली.